नमस्कार मित्रांनो, आपण पुन्हा एकदा आलेलो आहोत आपला Sutar Nilesh nine two one Chhava शिवबाचा यांच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे माझ्या बाळाचा वाढदिवस, स्मरण याचा. सो बाप्पाचं दर्शन घेतलंच पाहिजे. सकाळी सकाळी मस्तपैकी आंघोळ अष्टम करून छानपैकी त्याला तयार करून आम्ही तिघंही आलो मा बाप्पाच्या मंदिरात आशीर्वाद घेण्यासाठी. तर छान आजींनी त्या प्रसादही दिला माझ्या पिल्लूला. बाप्पाचं दर्शन घेतल्या घेतल्या आणि मस्त प्रदक्षिणा करून बाप्पाचं दर्शन छानपैकी घेतलं आणि दिवसाची सुरुवात मस्त अशी केलेली आहे. आणि आता थोडा क्वालिटी टाइम स्पेंड करत होतो, कारण पार्टी हॉलकडे जायचं होतं. तर थोडासा फोटोशूट केला. छो चिकूसोबतचे ते त्या आत्ताच्या ह्या वेळेचे, त्याच्या ह्या एजमधले जे छोटे छोटे आनंदाचे क्षण होते ते कॅप्चर करायचे होते. सो मस्तपैकी कॅप्चर केले आणि थोडेसे व्हिडिओज बनवले आणि मग निघालो पार्टी हॉलकडे. तिकडे सगळी मंडळी आम्ही जाईपर्यंत जमली होती ऑलमोस्ट आणि छान असं स्वागत केलं, जी तयारी आधीच करून ठेवलेली होती दादांनी आपल्या. सो मस्त वाव, आलो आलो आम्ही, वा काय मस्त सेलिब्रेशन झालं आणि त्याची सुरुवात छान झाली खरं तर. आणि चिकूच्या फेवरेट थारमध्ये त्याची एंट्री त्याच्या बाबाने त्याच्यासाठी खास अरेंज केली होती आणि त्याच्या चेहऱ्यावरची जी स्माईल होती ना, ते बघून अगदी आमच्या डोळ्याचं पारणं पेटलं, कारण ह्या स्माईलसाठीच सगळा अट्टहास केला आम्ही. सगळे भेटतात तर तो एवढा खुश झाला ना, त्याचं ते म्हणजे प्रत्येक लहान मुलाचं स्वप्न असतं, तो दुसऱ्याच्या बर्थडेला जातो, बघतो की मलाही असं करायचंय, मलाही असं करायचं. तो म्हणाला चला चिकूला आता समजतं ना, तर मस्त त्याचं सेलिब्रेट एक एखादा बर्थडे तरी व्हायलाच हवा, नाही का? एक आठवण राहते ती.
नक्कीच वर्षा, तू बोलल्याप्रमाणे एक आठवण राहतेच आणि हे आयुष्यातले एकदम अनमोल क्षण आहेत, ते आपण आता कॅमेऱ्यात कैद करत आहोत आणि आपल्या आठवणीत जपून ठेवत आहोत, हृदयात साठवून ठेवत आहोत. आणि आता स्मरण बाल आपल्या स्टेजवर एंट्री करत आहे त्याच्या वाढदिवसानिमित्त केक आणले.
<laughs> बावरलाय तो.
नक्कीच नक्कीच खूप भावरला होता, पण सर्वांना बघून त्याच्या चेहऱ्यावर एवढी स्माईल आली होती खूप सारी, कारण सर्व नातेवाईक त्याचे दिसत होते, त्याचे मित्रमंडळी दिसत होते.
हा ना,
आणि आता आमची ब-, स्मरण बाल बसले स्टेजवर आणि आता गाण्यांचा प्रोग्राम सुरू झाला. आमच्या सिंगर कांबळे बंधू यांनी मस्त सुंदर असं गाणं गायलेलं आहे आणि बघू शकता माझ्या मुलाचे चेहऱ्यावरची स्माईल किती सुंदर आणि किती खुश आहे. आणि हा सोहळा त्याच्यासाठी एकदम आनंदाचा सोहळा होता आणि त्याचे फ्रेंड सर्कल आल्यामुळे तो अगदी आनंदी झाला आहे आणि हेच आम्हाला पाहिजे होतं, त्याचा आनंद आम्हाला लुटायचं होतं. आणि हा एक अनमोल क्षण आहे त्याच्या मावशा.
त्याच्या मावशा आणि मामा यांनी त्याच्यासाठी खास डान्स, म्हणजे एक त्यांनाही खूप उत्साह आला, तर ते डान्सच्या स्वरूपात अगदी सगळ्यांचा उत्साह बाहेर पडतोय.
हो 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 नक्कीच नक्कीच नक्कीच
सगळ्यांनी एन्जॉय केलं.
मजा आली खरंच. आणि पार्टी अरेंज करणारे दादाही त्यांनी खरंच छान पार्टी अरेंज केली.
आणि ह्या त्याच्या लहान लहान माऊ मावश्या आहेत.
छोट्या माऊ, <laughs> आमच्याकडे मावशांचा खजिना आहे.
<laughs> आणि मावशांनी मस्तपैकी डान्स केला आणि आम्ही सर्वजण
<laughs> सगळे एन्जॉय करत होतो मस्त. वा वा, छान छान. स्पेशली स्मरण आणि त्याचे फ्रेंड्स. <laughs> वा वा, छान.
आणि आता थोड्याच वेळात आपले त्याचे मामा पण येणार आहे डान्स करायला. आणि मा हो हो आहे, स्वतःचं पण डान्स आहे, पण त्याच्या आधी त्याचे हे हॉल खचून भरला होता.
हो, त्याचा स्वतःचा पण एक डान्स आहे ना, सगळे पूर्ण हॉल खचून भरलाय.
नक्कीच नक्कीच.
हे त्याचे मामा आहेत दोन, <laughs> छोटेशा स्मरणचे दोन छोटेसे मामा.
<laughs> आणि छान आहेत मामा, त्यांचा डान्स पण मस्त आहे, त्यांचं एक्सप्रेशन बघा आपण, आणि खरंच हुशार आहेत,
<laughs> क्यूट क्यूट. शनय मामा, नक्ष मामा, सगळ्यांनी म्हणजे अगदी ना उत्साहाने भाग घेतला होता की स्मरणचा बर्थडे तर आपण डान्स करायचाच.
मस्त मस्त. आणि मला रा आणि मला राहवलं नाही म्हणून मी त्यांच्या दोघांसाठी एक बक्षीस दिलं प्रेमाखातीर, एक प्रेमाची भेट दोघांना दिली त्यामध्ये. आणि आता स्मरणचा डान्स.
हो, आणि इथे इथे स्मरण आहे, अर्णव आहे त्याचा फ्रेंड, इथे त्याचे दोन मामा आहेत नक्ष आणि शनय. आणि गाणं चालू आहे बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे.
बोले मस्ती में डोले बम बम बोले मस्ती में तू डोल रे.
मजा आली, मजा आली खरंच.
मस्त सुंदर असा डान्स केलेला आहे माझ्या लेकरांनी.
म्हणजे हे लाईफ टाईम आठवण राहणार आहे. आणि हे आता आम्ही जे युट्यूबवर अपलोड करतो त्या ह्याच्याने तर आम्हाला ते अगदीच जेव्हा पाहिजे तेव्हा ओपन करू शकतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
ओ, आणि हे डान्स माहिती आहेत सगळेजण त्यांच्या बिझी शेड्यूल मधून हे करत होते आणि त्यांनी बसवले होते डान्स स्वतःच स्वतःच.
आणि हे खरंच अनमोल क्षण आहेत.
आणि ह्या मुलांनी तर अगदी दोन तीन दिवसात जीव तोडून मेहनत केली होती.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
<laughs> खरंच बघत होते.
कारण आपण त्यांची मेहनत बघत होतो आणि मग आता सर्वजण नाचत असताना मम्मा कशी मागे राहणार, तर मम्मानी पण सुरू केलं डान्स.
<laughs> Oh my God.
आणि मम्मा बरोबर त्याची माऊ आहे, स्मरणची माऊ आहे, श्रुती माऊ.
Shruti भाऊ, येस, श्रुती भाऊ.
त्यांनी दोघांनी पण मस्त असं सुंदर असं नृत्य सादर केलं लावणीवर.
हा, म्हणजे अचानक सरप्राइझिंगली होतं ते, प्रीतीच्या झुल्यात झुलवा.
आणि नंतर मग बाबा कसा मागे राहणार, मम्मा नसते तर मग बाबांनी पण एक सुंदर असं डान्स केलेला आहे, नृत्य सादर केलेलं आहे.
<laughs>
आणि आम्ही सर्वांनी सर्वांनीच जेवढे डान्स नृत्य केले सर्वांनीच प्रेक्षकांचा आणि पाहुण्यांचा, आलेल्या पाहुण्यांचा आदर सत्कार म्हणजे मन प्रसन्न करून टाकलं.
सगळे मस्त झाले.
आणि आलेले आहेत आमचे मित्र जादूगार.
आणि मग मॅजिशियन आलेले आहेत मस्त, आणि त्यांनी मुलांना खळखळून हसवण्यासोबत मोठ्यांना एंटरटेन पण केलं आणि छान छान अशा मस्त मस्त गोड गोड अशा मॅजिक दाखवल्यात. मध्ये जरासं घाबरवलं मला उंदीर आणि साप काढून.
नक्कीच नक्कीच.
मी त्यांना बोलली जेव्हा मी स्टेजवर गेली, प्लीज काढू नका.
आणि हे हे आता आता जे करत होते ना त्याच्यामध्ये माझं लेकरू बघा किती घाबरले, त्याला वाटते <laughs>
<laughs> त्याला वाटलं आता पुन्हा काहीतरी निघेल, तो तयारीत होता, तो पळायच्या तयारीत होता लिटरली.
पळायच्या तयारीत होता तो. नंतर मग मला घेतलं स्टेजवर आणि मग आम्ही दोघंही आलो.
हा, मी त्यांना आधी सांगितलं ते साप आणि उंदीर वगैरे काय काढू नका, अगदी कबुतरी आला तर मी इथे उडी मारून जाईल.
आणि नंतर मग ते जादूगर दादा, जादूगर का जादू चल गया, मग त्यांनी स्वतःच सेलिब्रेशन केलेलं आहे जादूगरने आमचं.
हो. मस्त मस्त केलं त्यांनी.
वाढदिवसाचं सेलिब्रेशन केलं एकदम मस्त.
मजा आली फार.
हा, मजा आली. नंतर <laughs> आम्ही तर भरपूर खुश झालो, जादूगर का जादू चल गया असं झालं.
हो, म्हणजे स्माईल आमची काही कमी होत नव्हती तरी. <coughs> सॉरी.
आणि खरंच हा आनंद आनंद क्षण आहे ते आम्ही आपल्या कॅमेऱ्यात चित्रित केलं आणि आमच्या खरंच आमच्या आठवणीत राहणार एक क्षण शेवट परत.
आणि आमच्या आनंदामध्ये तुम्हीही सहभागी व्हावं म्हणून युट्यूबवरती अपलोड करते, सो नक्की बघा.
नाही बरं, मला बऱ्याच जणांनी सांगितलं, फोन करून सांगितलं, त्याच्यानंतर व्हॉट्सअपला व्हिडिओला. तर आपण व्हिडिओ अपलोड करत आहोत आणि ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे जवळ. आणि आता पाच वर्षाचा मुलगा झाला असल्याकारणाने आम्ही वाढदिवस पाच जणी आहेत, पाच दिवे घेऊन, आणि खरंच पंचारती ओवाळत आहेत लेकराची.
आणि क्षण रोज सुखाचे यावे, दुःखाचे निरसन व्हावे.
क्षण रोज सुखाचे यावे, दुःखाचे निरसन व्हावे, तुम्हा शतायुष्य लाभावे. आज आमच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे birthday party jungle book event ज्याने अरेंज केले सुखदा इव्हेंट अँकर पॅडी यांचेही धन्यवाद. आणि रुचकर जेवण आम्हाला खायला घातलं त्या माऊली कॅटर्सचंही खूप खूप सारे आभार आणि आपणा सर्वांचेही आभार, धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओकडे वाटचाल. धन्यवाद.